मित्रांनो, आपल्यासोबत आहेत परसुदादा आगळगाव गाडीवान आहे ते. परसुदादा, आज गाडी कुठली केला बेनाडी मैदानाला?
भुजार नाग्या जनरलला आणि बगटात गणेश महिंद बेलोडी.
हां, गणेश गेलेवडी जे बगटात नाही जनरलमध्ये दोन गाड्या गेला.
हां, दोन गाडी.
बरं, आजच्या बेनाडी मैदानबद्दल काय सांगाल? कसं मैदान आहे हे, म्हणजे मैदान कितपत तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम जोरात मैदान आहे. ह्या मैदानात कुठे करेक्ट होत नाही.
बरं, या घातबद्दल काय सांगाल? रान कसं आहे पळायला बैलांना?
रान एकदम सप्पे, बैलांना म्हणजे त्रास होत नाही, सप्पे रान आहे.
तर मित्रांनो, दादांनी आज बंडास बेंची बंडाबो आसबे यांची गाडी केल्या जनरलला आणि बगटला भिलवडीची गाडी केल्या. तर बघूया दादा, तुम्हाला मैदानबद्दल शुभेच्छा.
धन्यवाद.
संदीपदादा पाटील यांचा डबल हिंदकेसरी हरण्या आणि डेंजर सुंदर्या कळंब्याला गाडी जनरल गटात पळणार आहे. गाडीवान संजय नागळगाव असतील तर अनिल बंडगर, जोडीला संदीपदादा जिजे. बाळूदादा हजारे शिरूर यांचा रुस्तमे हिंदूचा मानकरे हेलिकॉप्टर वैया आणि पैराला बैल पळणार आहे महेश बोंद्रे आणि त्यांचे भाऊ निशिकांत बोंद्रे यांचा गजा. गाडीवान आहेत रावदादा. ह्यो भाऊदादांचा बगटाचा बैल. चिंचणी सेट लंपी बैजा परवाच्या मैदानाला कुंपेवाडीला पळायला बैल आणि याच्या जोडीला गजा पळणार आहे भाऊदादांचा, बगटाला पळणार आहे गाडी. शिवाजी मेटकरी सांगोला यांचा सांगोला राजा आणि जोडीला बैल पळणार आहे महेश बोंद्रे सरकार हरिपूर रुस्तमी हिंदूचा मानकरी बुलेट छब्या. गाडीवान असणार आहेत बंडाभाऊ खिलारी. फाकड्या हरिपूर फाकड्या ह्याच्या बगटाला पळणार आहे ह्यो आणि ह्याच्या पायऱ्याला बैल पळणार आहे माने रोड लाईन्स त्यांचा छब्या. गाडीवान ह्या गाडीचं पण बंडाभाऊच आहे. टोपता त्यांचा बंड्या पलीकडला आणि अलीकडला कवटेपिरान वशा. गाडी बगाटात सुटणार आहे. गाडीवान शिवादादा, गाडीवान शिवादादा ना, गाडीवान शिवादादा फिक्स जोडणार गाडीवान सगळं. कोल्हापूर बुंड आणि बोबनाळे ब्रदर्स यांचा चिमण्या. गाडीवान तुकाराम मुलगी किंवा शानरुबाई गाडी गटाला पळणार आहे. बंडाभाऊ हसबे हिवरे यांची घरची जोडणार. नाग्या आणि फायटर सोन्या. गाडीवान परसुदादा आगळगाव. सायलेंट वशा युवराज शिंदे कोल्हापूर आणि जोडीला पळणार आहे तांबडा हरण्या.
शंकरांना घोगरे मिरज यांचा हरण्या चित्र बेडग चित्र वडाबाईला पळणार आज. बेडग चितंग्या आणि फायटर पाहिजा, हिरव्या शिंगाचा फायटर पाहिजा आणि पलीकडला बेडग चितंग्या. गाडी बघटाला पळणार आहे. परवाच्या मैदानाला नंबर झालेली गाडी आहे मालगाव मैदानाला. अतिशय सुंदर पद्धतीने गाडी आलेली. अलीकडला आत्नी हरण्या आणि पलीकडला कोल्हापूर दाजी पाटील यांचा गाडीवान संतू काका बगटाला पळणार आहे ही गाडी. इथे संतू काका उभा आहे.
सागर पाटील पाचगाव.
सागर पाटील पाचगाव. आणि पैऱ्याचं बैल सावळे शेटजी.
सावळे शेटजे.
कुठल्या गाडात पळणार आहे?
बघा.
बघायला. आणि गाडीवान विशाल बिसे.
विशाल बिसे.
दादा गाडी कुठली आहे?
राशिवडे गिरडी.
राशिवडे आणि गिरडी.
गिरडी.
कोणाकोणाची मालकांची नाव?
अनिल वाडकर आणि गणेश.
हा बरं. बैलांची?
रायझिंग पक्षा आणि टायगर भैजा.
हा टायगर भाई. कुठल्या गाडात पळणार गाडी?
आदतुसा.
आजू दुसऱ्याला. आणि गाडीवान
भारत.
भारत करंडे.
भारत शेठ.
गाडीवान नितीन महाराज यांचा नाग्या परवा मालगाव मैदानाला पळाला. आणि पलीकडला कोणाचा म्हटला? शशिकांत जाधव. त्या बैलाचं नाव राजा. गाडी बघायला पळणार, गाडी बघायला पळणार आहे. गाडीवान नितीन महाराज. नितीन महाराज आहे. गाडी कुठली दादा?
शेडशाच्या.
शेडच्या. कोणाचं?
शिवा गडगे.
बैलाचं नाव?
गजा 72 72.
गजा. शेडशा गजा हेच नाव.
हा.
आणि पहिला बैल कुठला या? पहिला बैल अर्गच आहे का?
अर्गच आहे.
ते पलीकडला लाल शिंगाचा.
हा.
आणि याचं गाडीवान संदीप पवार.
संदीप पवार.
संदीप पवार मानकापूर.
मानकापूर.
हरी गोदी यांची बाज यांची गाडी आहे. बघायला पळणार आहे. बैलांची नावं सोन्या आणि राजा. आणि गाडीवान कोण? पिंटू कोण? अमोल सरवदे. अमोल सरवदे यांचा चिमण्या आणि ते पलीकडला बैल कुठला? सुंदर्या. सुंदर्या कोणाचा त्यांचा? हां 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 ओमाशी साहेबांचा बैल. बघायला पळणार. गाडीवर कोण आहे तिथं? अमोल सरवदे. गाडी कुठली?
ही भांबाडा विटा.
विटा. दोन्ही घरची जोडणी.
स्वतः मालक भांबर शेठ.
घरची जोड नाही.
घरचे जोडले.
बैलांची नावं?
ह्याचं सुंदर्या, ह्याचं फाकड्या.
पकड्या. गाडी कुठल्या गाडात पळणार आहे?
बघाटात बघाटात.
बघाटाला. परवा डोंगरवाड्याला पण हाही जोडणा पडली.
हा, हाही बघाटात होती.
बघाटात होती. काय झालं निकाल?
तीन झाली तीन.
3 झाले.